Sakri मराठी पत्रकार संघाकडून Sakri येथे छत्रपती शिवाजी वाचनालयात मराठी पत्रकार दिनानिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले. पाहुयात त्याचीच एक झलक. यावेळी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करून त्यांच्या जीवनाविषयी माहिती सांगण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संघाचे मार्गदर्शक प्राध्यापक नरेंद्र तोरवणे, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून सुभाष कांकुस्ते, विजय भोसले व सर्व पत्रकार बांधव यावेळी उपस्थित होते. यावेळी धुळ्याच्या जवाहर मेडिकल फाउंडेशनचे डॉक्टर शरद पाटील व त्यांच्या सर्व डॉक्टर टीमनं एकूण 165 लोकांची आरोग्य तपासणी केलेली आहे. त्यांच्यावरती मेडिकल उपचार देखील करण्यात आलेले आहेत. दरवर्षी विविध उपक्रम राबवल्यामुळे Sakri मराठी पत्रकार संघाला विभागीय आदर्श असा पत्रकार पुरस्कार देखील जाहीर करण्यात आलाय.
बाळशास्त्री जांभेकर यांनी जे काही दर्पण नावाचं वृत्तपत्र 6 जानेवारी 1832 रोजी सुरू केलेलं होतं, त्याला स्मरून संपूर्ण देशभरामध्ये पत्रकार दिन हा साजरा केला जातो आणि त्या पत्रकार दिनाच्या निमित्ताने आज अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद आणि Sakri तालुका मराठी पत्रकार परिषद संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आणि धुळे येथील नामवंत अशी जवाहर मेडिकल फाउंडेशन जी काही आहे त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी रोगनिदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या ठिकाणी आज या रोगनिदान शिबिरामध्ये 165 रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्याच्यामध्ये ECG असेल, शुगर असेल, नेत्र तपासणी असेल, हार्ट तपासणी असेल, अशा सगळ्या प्रकारच्या तपासण्या ह्या मोफत करण्यात आल्या आणि त्या रुग्णांना औषधंही मोफत पुरवण्यात आली. त्याचप्रमाणे 20 ते 25 रुग्ण असे होते की ज्यांना सर्जरीची आवश्यकता होती, डोळ्यांची सर्जरी असेल किंवा इतर अन्य प्रकारच्या, तर त्यांना धुळ्याला जवाहर मेडिकल फाउंडेशनमध्ये मोफत शस्त्रक्रिया करण्याचीही सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या पद्धतीने Sakri तालुका मराठी पत्रकार संघ हा सामाजिक बांधिलकी जोपासणारा पत्रकार संघ असून या पत्रकार संघाला नुकताच अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचा राज्यस्तरीय तालुका पुरस्कार हा जाहीर झालेला आहे आणि त्याचं वितरणही 13 जानेवारीला माहूरगड येथे मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. अशा या पत्रकार संघाच्या सामाजिक बांधिलकीला जपत आम्ही हा उपक्रम या ठिकाणी आज संपन्न केलेला आहे. धन्यवाद.
अखिल भारतीय मराठी पत्रकार संघ आणि Sakri तालुका मराठी पत्रकार संघ यांच्या पुढाकाराने आणि जवाहर मेडिकल कॉलेजच्या सहकार्याने या ठिकाणी आज पत्रकार दिनाच्या दिवशी मोफत आरोग्य शिबिर घेण्यात आलं.
या शिबिराच्या पूर्वी या ठिकाणी आपण बाळशास्त्री जांभेकर जे आद्य पत्रकार म्हटले जातात त्यांच्या मूर्तीचं पूजन केलं गेलं. त्यांच्या एकूण जीवन परिचयावर व्याख्यानही या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यांना त्या ठिकाणी स्मरून पत्रकारांनी आजचा पत्रकार दिवस आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करायचा म्हणून हे मोफत आरोग्य शिबिर या ठिकाणी घेण्यात आलं. त्याच्यामध्ये साधारणतः 165 रुग्णांची तपासणी या ठिकाणी केली. लक्षात असं आलं की जास्तीत जास्त नेत्ररुग्ण आणि अस्थिरोग रुग्ण हे जास्त त्या ठिकाणी आढळून आलेले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर एक त्या ठिकाणी पुन्हा असा एक संदेश द्यावा लागतो की पत्रकार निव्वळ पत्रकारिता नव्हे तर सामाजिक जाणीवेतनं सुद्धा काही प्रमाणामध्ये त्या ठिकाणी काम करतात आणि म्हणूनच या पत्रकार संघाला त्या ठिकाणी आदर्श पत्रकार पुरस्कार मिळालेला आहे, हेही या ठिकाणी नमूद करतो.
Ratanlal Sonawane, star Maharashtra news, Sakri, Dhule.